गेल्या 2 वर्षांमध्ये सरकार जेव्हापासून आलं, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आता परत उपमुख्यमंत्री अजितदादा असते, या सगळ्यांनी या महाराष्ट्रामध्ये विकास काय असतो हे दाखवण्याचं काम जे आहे ते महायुतीच्या सरकारने या ठिकाणी करत आहे. आधी पेपरवर रस्त्याचे काम सँक्शन होत होतं, आता काम पहिले सुरू होतं. नाव न घेता ठाकरेवर टीका.
आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधल्या सरकारच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण भागामधील रस्ता त्याची दर्जोन्नती करणं आणि त्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात निधी देणं असं काम हे पूर्ण सर्व भागांमध्ये होत आहे. मला सांगायला आनंद होतो की आदरणीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या या सरकारच्या माध्यमातून या पूर्ण कल्याण तालुक्यामध्ये जवळजवळ 188 कोटी रुपयाचा निधी हा आपण या माध्यमातून दिला गेलेला आहे. त्यामुळे हे सर्व कामं विकासाच्या कामांना खऱ्या अर्थाने गती देण्याचं काम झालं आहे. आणि आज याही भागामध्ये आपल्याला माहीत आहे की भोपरमधला असणारा हा रस्ता हा काँक्रिटीकरणाचा रस्ता करण्याच्या संदर्भातला आपण निर्णय घेतला होता आणि त्या कामाचं आज भूमिपूजन हे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालं आहे. लवकरच या सर्व कामांना सुरू होईल आणि ही कामं लवकरात लवकर चांगल्या प्रतीची होण्याच्या दृष्टिकोनातून हे सर्व रस्ते काँक्रिटीकरणाच्या संदर्भात करण्याचा सुद्धा निर्णय घेतला आहे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.